नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. पुणे सर्व्हेअर युनिटच्या माध्यमातून शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी इलेक्ट्रिक व्हेकलवर भारतातील पहिल्यांदाच ऑनलाईन चर्चासत्राचं आयोजन पुण्यातील सर्व्हेअर युनिटच्या माध्यमातून करण्यात आले. भारतातील हे पहिले सर्व्हेअर युनिट आहे की ज्यांनी इलेक्ट्रिक व्हेकलवर ऑनलाईन चर्चासत्राचं आयोजन केलं. या चर्चासत्राच्या माध्यमातून ऑनलाईन सर्व माहिती देण्यात आली. पुणे सर्व्हेअर युनिटच्या माध्यमातून इलेक्ट्रिक व्हेकल, व्हेकलचे फायदे, तोटे, इलेक्ट्रिक व्हेकल इन्शुरन्स मार्गदर्शन, व्हेकल वापरण्यासंदर्भातील सूचना, तसेच संपूर्ण वाहन मालकांना आपल्या इन्शुरन्सबाबत कशी काळजी घ्यावी आणि अपघातानंतर इन्शुरन्सचा वापर केव्हा आणि कसा करावा, शहरातील वाढते प्रदूषण आणि इलेक्ट्रिक वाहनांची भूमिका याविषयी सविस्तर ऑनलाईन मार्गदर्शन करण्यात आले. या ऑनलाईन चर्चासत्रासाठी I I T Madras येथील प्रोफेसर आणि त्यांची टीम त्यांच्या ऑनलाईन लाईव्ह उपस्थितीमध्ये इलेक्ट्रिक वाहनावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातील शंभरपेक्षा जास्त अधिक सर्वेयर तसेच अनेक नामांकित इन्शुरन्स कंपन्या यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी पुणे सर्वेयर युनिटचे उपाध्यक्ष विशाल कोडुलकर साहेब आणि इंगळे साहेब, महाराष्ट्र राज्य पदाधिकारी यांच्या पुढाकारानं हे चर्चासत्र पार पडले. यावेळी त्यांनी सांगितले की पुण्यातील सर्वेयर टीम ही प्रत्येक वेळी इन्शुरन्स आणि नवनवीन तंत्रज्ञानाविषयी, इलेक्ट्रिक वाहन, वायू प्रदूषण आणि उपाय याविषयी विविध माहितीचं प्रसारण करत असते. यामध्ये नागरिकांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं इन्शुरन्स कंपनी आणि इलेक्ट्रिक व्हेकल यांच्याविषयी तसेच वायू प्रदूषणावर योग्य उपाय याबाबत सविस्तर मार्गदर्शन मिळते. यावेळी बोलताना विशाल कोडुलकर यांनी सांगितले की भविष्यात देखील अशा वेगवेगळ्या चर्चासत्राचं आयोजन आम्ही करणार आहोत. यामधून सर्वेयर बांधवांचे आणि नागरिकांच्या ज्ञानात अधिक भर पडेल आणि इन्शुरन्स, अपघात, इलेक्ट्रिक वाहने, पुणे शहरातील वाढते प्रदूषण आणि मानवी जीवन, प्रदूषणाचा मानवी जीवनावर होणारा परिणाम आणि इलेक्ट्रिक व्हेकलची प्रदूषणावरची भूमिका याविषयी संपूर्णपणे सविस्तर माहिती या चर्चासत्रात दिली गेली.
मैं इस माध्यम से जरिए लोगों को ये बताना चाहता हूँ कि पुणे सर्वेयर एसोसिएशन ऐसी नई नई तकनीक अपनाने में हमेशा आगे रहती है. मैं लोगों को ये भी बताना चाहता हूँ कि आपके गाड़ी का अगर एक्सीडेंट हो जाता है तो आप खुद सर्वेयर अपॉइंट कर सकते हैं. अगर आपकी कंपनी ने कोई सर्वेयर अपॉइंट किया है तो आप ये जांच लीजिए कि वो I R D A licence surveyor और इसला मेंबर है क्या नहीं, क्योंकि सर्वे वही सर्वेयर कर सकता है जिसके पास I R D A licence हो और वो इसला का मेंबर हो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.